नमो बुद्धाय, जय भीम. सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, बुद्धभूमीवरून, बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेली बुद्धदर्शन धार्मिक धम्मसहल आज तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे की आपण कुशीनगरला धम्मसहल पोहोचली होती. कुशीनगर येथील रामाभार स्तूपाला भेट देऊन, कुशीनगर येथील मेन टेम्पलला भेट देऊन आपण नेपाळच्या दिशेने निघालो होतो. नेपाळ बॉर्डरजवळ एक धाबा आहे बघा इथे आणि या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील उपासक 10 मिनिटासाठी या ठिकाणी चहा घेण्यासाठी थांबले. आपण सकाळपासून व्हिडिओमध्ये बघत आहात, या ठिकाणी इकडे धुकं खूप पसरलेलं आहे, अगदी जवळचं काही दिसायला तयार नाही आहे. ही गाडी आहे आपली, याच गाडीने आपण धम्मसहलीचा प्रवास करत आहोत, संस्कृती ट्रॅव्हल्स. आणि बघा, हे सर्व उपासक आता या ठिकाणी चहा घेण्यासाठी थांबलेले आहेत. थंडी कडाक्याची आहे, धुकं पडलेलं आहे. हे बघा, इथे शेकोटी आहे, स्पेशल शेकोटी बनवलेली आहे. हे बघा, हे भाऊ आहेत आपले, हे आपले आचारी साहेब आहेत, हे बळी भाऊ आहे. आणि हे बघा, हे काथार साहेबांच्या किचनमधले स्टाफ वर्ग आहे. बाजूला भंतीजी आहेत बघा, राजरत्न भंतीजी. अगदी शेकोटी खूप छान चालू आहे. सर्व महिला म्हणजे काय आमच्या रजाळ्याच्या आई, शिरसाळ्याच्या आई आहेत हा. ते आमच्या मुंबईच्या ताई आहेत बघा, इंगळे ताई आहेत. हे लातूरचे साहेब आहेत आमचे सोनकांबळे साहेब. या आमच्या परळी वैजनाथच्या आई आहेत हा. बघा, टोपी घालून, स्वेटर घालून अगदी या ठिकाणी आता आम्ही गरम गरम चहा घेणार. चहा घेऊन आता आम्ही लगेचच नेपाळमध्ये जाणार. नेपाळमध्ये कदाचित आपला फोन बंद होणार आहे. हां, हे बघा, हे आई म्हणतात आमचा नेपाळमध्ये गेल्यानंतर फोन लागणार नाही, तुम्ही काही काळजी करू नका म्हणतात, फोन बंद जरी असला तरी. आमचे खरात साहेब आहेत, खरात बाबा आहेत. अशा पद्धतीने तर प्रिय सज्जनांनो, आपण बघत आहोत हे थंडीमध्ये खरं तर चहा घेण्यासाठी 10 मिनिटं थांबलो आणि हे सर्व उपासक या ठिकाणी बघा शेकोटी करून शेकत आहेत.
सर्व उपासक या ठिकाणी चहा घेण्यासाठी थांबलेले आहेत. अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये आपण नेपाळ बॉर्डर क्रॉस करून नेपाळमध्ये राहणार आहोत. या सर्व उपासकांची आपण राहण्याची व्यवस्था नेपाळमध्ये केलेली आहे. मागच्या 10 ते 12 वर्षापासून आपण लोकांना नेपाळमध्ये राहण्याची व्यवस्था करू लागलो आहोत. त्याच्या अगोदर आपण बॉर्डरवर, अगोदर बॉर्डरच्या अलीकडे उपासकांना राहण्याची व्यवस्था आपण भारतामध्येच करत होतो, परंतु 10-12 वर्ष झाले आपण नेपाळमध्ये उपासकांना राहण्याची व्यवस्था केलेली करत आहोत. तर याही टूरची सर्व उपासक आज नेपाळमध्ये मुक्कामाला आहेत. उद्या संपूर्ण लुंबिनीला भेट देणार आहेत. त्या ठिकाणी पूर्ण उद्याचा दिवस जाणार आहे आणि उद्या सायंकाळी याच टायमाला, अशाच वेळेला आम्ही नेपाळच्या बाहेर येणार. उद्या मात्र आपला फोनवरती संपर्क होणार, सर्वांचे फोन लागतील. प्रत्येकांच्या घरामधल्या उपासक उपासिकांचे फोन बंद राहतील. नेपाळमध्ये गेल्यानंतर ते उद्या या वेळेपर्यंत सर्वांचे फोन बंद राहतील. फोन बंद असल्यामुळे सर्वांचेच फोन लागत नाही बा, कुणाचेच फोन लागत नाही, भंतेजींचा सुद्धा फोन लागत नाही, म्हणून घाबरण्याचं काहीही कारण नाही. नेपाळमध्ये आपले भारतातले सिम बंद होऊन जातात, त्यामुळे फोन कुणाचे नाही लागले तर काही घाबरायचे नाही. आता आम्ही चहा घेणार आणि लगेचच नेपाळच्या दिशेने रवाना होणार. अगदी या ठिकाणाहून मला वाटतं 10 ते 15 किलोमीटर फक्त नेपाळ बॉर्डर आहे. नेपाळ बॉर्डरवरून आम्ही आता नेपाळमध्ये लगेचच निघणार आहे. आपण बघत आहोत, सर्व या ठिकाणी सेक्युरिटीच्या बाजूला सर्व जमा झालेले आहेत. नमो बुद्धाय, जय भीम.
या गुरुजी, रिझर्वेशन. या गुरुजी.